नमस्कार, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मुलांना मधल्या वेळेस बनवून देण्यासाठी सॉफ्ट आणि स्पंजी असा कस्टर्ड केक बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर केक बनवण्या अगोदर आपल्याला केक बेक करण्यासाठी घरातील असा एक स्टीलचा डब्बा घ्यायचा आहे. या डब्यामध्ये आता थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि या डब्याला सगळ्या बाजूनी तेल व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे आपला केक जेव्हा बेक होईल तेव्हा या डब्याला चिटकणार नाही. त्यानंतर या डब्याच्या आकाराचा इथे मी बटर पेपर कट करून घेतला. तर घेतलेला बटर पेपर या डब्यामध्ये टाकून घ्यायचा आणि या बटर पेपरला सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही या ठिकाणी ड्रॉइंग पेपरसुद्धा वापरू शकता. तर आता हा डब्बा आहे तो थोड्या वेळासाठी आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर केकचं बॅटर तयार करण्यासाठी इथे मी एक बाउल घेतला. आता या बाउलमध्ये आपल्याला पाऊण वाटीभर दूध घ्यायचं आहे. आता या दुधामध्ये आपल्याला पोह्याच्या चमच्याने तीन चमचे रिफाईंड ऑइल टाकून घ्यायचे. त्यानंतर तीन चमचे या दुधामध्ये दही टाकायचं आहे. दह्याऐवजी तुम्ही या दुधामध्ये दोन चमचे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. त्यानंतर दुधामध्ये तेल आणि दही छान मिक्स करून घ्यायचे. तर या ठिकाणी दुधामध्ये दही आणि तेल व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आता या बाउलवरती आपल्याला एक चाळणी ठेवायची आणि आपण ज्या वाटीने दूध मोजून घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटीभर मैदा या चाळणीमध्ये टाकायचा आहे आणि त्याच वाटीने बरोबर पाऊण वाटीभर पिठी साखर टाकून घ्यायची. तुम्हाला केक जर खूप गोड नसेल हवा तर तुम्ही या ठिकाणी अर्धी वाटी पिठी साखर वापरली तरी चालेल. त्यानंतर यामध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडर आणि त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायचे आणि सर्व साहित्य चमच्याने या चाळणीमध्ये मिक्स करायचे आणि चमच्याने हलवत आता हे सर्व साहित्य आपल्याला या चाळणीमधून चाळून घ्यायचे आहे. सर्व साहित्य चाळून झाल्यानंतर चाळणीमध्ये तुम्ही बघू शकता पिठी साखरेचे यामध्ये जाडसर कण शिल्लक राहिलेले आहेत. तर आता हे साखरेचे कण आपण बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर आता हे केकचं बॅटर आपल्याला चमच्याने छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपण केकचं बॅटर बनवण्यासाठी जेवढं दूध वापरलेलं आहे त्याच दुधामध्ये या ठिकाणी आपलं एकदम परफेक्ट बॅटर तयार होतं. तर या ठिकाणी सर्व साहित्य मिक्स करून घेतलं, तुम्ही बघू शकता केकचं बॅटर एकदम स्मूथ असं तयार झालेलं आहे. जेवढं दूध वापरलं तेवढंच दुधामध्ये बॅटर छान तयार झालं. या बॅटरमध्ये एक्स्ट्राचं दूध वापरण्याची अजिबात गरज पडलेली नाही. त्यानंतर या केकच्या बॅटरमध्ये अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स टाकून घ्यायचा आणि चवीपुरतं चिमूटभर मीठ टाकायचे आणि मुलांच्या आवडीची एक चमचाभर टुटी फ्रुटी या बॅटरमध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर केकचं बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचे. तर या ठिकाणी केक बेक करण्यासाठी आपलं एकदम परफेक्ट असं केकचं बॅटर आता तयार झालेलं आहे.
तर हे केकचं बॅटर आपण जो केक बेक करण्यासाठी डब्बा तयार करून ठेवला होता त्या डब्यामध्ये सर्व बॅटर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा डब्बा थोडासा टॅप करायचा आहे आणि केक बेक करण्या अगोदर आपल्याला या केकच्या बॅटरवरती थोडीशी टुटी फ्रुटी टाकून घ्यायची आणि त्यानंतर आता हा केक बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. केक बेक करण्यासाठी या ठिकाणी मीडियम आचेवर ही कढई दहा मिनिटं गरम करून घेतली आहे. आता या कढईमध्ये एक स्टँड ठेवायचं आणि स्टँडवरती आपला केकचा डब्बा ठेवायचा आहे. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि हा केक आपल्याला मीडियम आचेवर पंचवीस ते तीस मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. पंचवीस मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी केक मस्त फुललेला आहे. आता या केकमध्ये आपल्याला चाकू टाकून बघायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता एकदम क्लीन या ठिकाणी चाकू केकच्या बाहेर निघालेला आहे. तर या ठिकाणी केक आपला बेक झाला. आता गॅस बंद करायचा आणि हा केक पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी केक मी पूर्णपणे थंड करून घेतला. आता हा केक चाकूने साईडने असा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर या डब्याच्या वरती प्लेट ठेवायची आणि या प्लेटमध्ये डब्बा असा उलटा करून घ्यायचा आहे. त्यानंतर डब्यावरती थोडंसं टॅप करायचं आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा केक आपला निघालेला आहे. त्यानंतर या केकच्या वरती लावलेला बटर पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. बटर पेपर डब्यामध्ये टाकल्यामुळे हा केक अजिबात डब्याला चिटकत नाही. तर या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त सॉफ्ट स्पंजी असा आपला कस्टर्ड केक तयार झाला आणि कस्टर्ड पावडरमुळे केकला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. त्यानंतर आता हा केक मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. तर कट करण्यासाठी चाकू घ्यायचा आणि चाकूने केक कट करत असतानाच तुम्हाला समजले असेल की हा केक किती सॉफ्ट तयार झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त असा आपला केक कट करून झालेला आहे आणि कट केल्यानंतर केकच्या आतील तुम्ही टेक्स्चर बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला केक तयार झाला आहे. तर या ठिकाणी बघू शकता एकदम सॉफ्ट आणि स्पंजी आपला कस्टर्ड केक तयार झाला. तयार झालेला हा केक तुम्ही चमच्याने सुद्धा कट करू शकता, इतका सॉफ्ट आणि स्पंजी हा केक तयार झालेला आहे. तर सुट्ट्यामध्ये मुलांना मधल्या वेळेस बनवून देण्यासाठी हा कस्टर्ड केक तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा केक कसा झाला होता कमेंटमध्ये नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.